तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कैरी टोमॅटोची चटणी. खूपच इझी आणि टेस्टी रेसिपी बनते. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे कैरी किसून घेणार आहे. इथे मीडियम साईजचे चार टोमॅटो मी बारीक चिरून घेतले होते. लसणाच्या पाकळ्या टाकल्यात, मिरची टाकली आहे, तेल न टाकता हे सगळं टाकलं आहे मी. आता टोमॅटोमधलं पूर्ण पाणी निघून जाऊ द्या, पूर्ण सुके होऊ द्या टोमॅटो. टोमॅटो सुके झाल्यावर याच्यात टाका तेल, फिरवून घ्या आणि दोन ते तीन मिनिट शिजवून घ्या. हे असं झाल्यावर आता याला मिक्सरच्या भांड्यात काढून वाटून घेणार आहे ओबडधोबड. थोडंसं वाटून झाल्यावर याच्यात टाकणार आहे कैरी जी आपण किसून घेतली होती आणि याला सुद्धा दोन तीन वेळा फिरवून घेणार आहे, बंद चालू बंद चालू करून घेणार आहे. आता आपण देऊया फोडणी. फोडणीसाठी इथे मी घेतलंय लसूण, लसूण चेचून घेणार आहे. आता त्याच कढईत देणार आहे फोडणी. थोडंसं तेल टाकलंय, लसूण टाकलंय, जो ठेचून घेतलेला तो टाकली राई, मग टाकली आहे कैरीची चटणी जी आपण वाटून घेतली होती मिक्सरमध्ये. वरतून टाकलंय हळद आणि मीठ. सगळं छान असं मिक्स करून घेतलंय. टाकली आहे खूप जास्त कोथिंबीर वरतून आणि तुमची ही चटणी आहे रेडी, सर्व केली आहे. तर ही खूप इझी आणि टेस्टी रेसिपी बनते. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून नक्कीच सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. Thanks for watching guys. Like, share and